आज आपण दोन थोड्या वेगळ्या मिठाया बनवणार आहोत. तर पहिली मिठाई आहे स्टफ gulabjamun. दिसायला अतिशय सुंदर दिसणार आणि चवीलाही अप्रतिम असे हे स्टफ gulabjamun बनवायलाही खूप सोपे आहेत. आपण हे gulabjamun प्रीमिक्सपासून बनवणार आहोत. इतर लागणारे पदार्थ वेलची पावडर, स्टफिंगसाठी मावा, पेढा किंवा बर्फी, ड्रायफ्रूट्स, साखर आणि दूध. तर सर्वप्रथम आपण Gits गुलाबजामुनचं प्रीमिक्स घेणार आहोत आणि आपल्याला हवं तेवढं आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं प्रीमिक्स. आता ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ सैलसरच भिजवायचं आहे, कारण जास्त घट्ट पीठ भिजवल्यानंतर gulabjamun कडक होतात. असं सैलसर पीठ भिजवल्याने gulabjamun एकदम सॉफ्ट होतात, एकदम स्पॉन्जी होतात. आता हे भिजवलेलं पीठ आपण दहा मिनटं रेस्टला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. दोन कप साखर आणि एक कप पाणी मिक्स करून आपण गॅसवर उकळवायला ठेवणार आहोत. साखर पूर्णपणे विरघळून पाक थोडासा चिकट झाला की आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्याला कुठे एकतारी वगैरे पाक करायचा नाही, आपल्याला फक्त चिकट पाक हवा आहे. पाकामध्ये वेलची पावडरही घालून घ्यायची. आता दहा मिनिटानंतर आपलं पीठ चांगलं फुललेलं आहे, छान स्पंजी झालेलं आहे. आणि आता आपण थोडंसं हाताला तूप लावून gulabjamun वळून घेणार आहोत. आपण स्टफ करणार आहोत gulabjamun, तर आपण लांबट gulabjamun त्यासाठी बनवणार आहोत. हे gulabjamun थोडे मीडियम आकाराचेच ठेवायचे, एकदम पातळ करायचे नाही, कारण आपल्याला मधला भाग कट करून त्याच्यामध्ये स्टफिंग भरायची आहे. आपले सर्व gulabjamun बनवून झालेत. आता आपण तुपामध्ये तळून घेऊया हे gulabjamun. त्यासाठी तूप तापून घेऊन गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची. आपल्याला हे gulabjamun मंद आचेवरच तळायचे आहेत. मंद आचेवर फ्राय करत करत आपल्याला हे gulabjamun साधारण डार्क ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे आहेत.
डार्क ब्राऊन रंग आल्यानंतर आपण gulabjamun काढून घेऊया तुपातून. आणि gulabjamun गरम असतानाच पाकामध्ये घालून घ्यायचे. gulabjamun पाकात घातल्यानंतर गॅस चालू करून पाक थोडा गरम करायचा आणि gulabjamun मुरू द्यायचे या गरम पाकात थोडा वेळ. साधारण दोन तासांमध्ये पाक खूप छान मुरतो गुलाबजामुनमध्ये आणि gulabjamun छान स्पंजी होतात. आता आपण या तयार गुलाबजामुनला स्टफ करणार आहोत. त्यासाठी सुरीने मध्ये कट देऊन आपल्याला मधला भाग काढून घ्यायचा आहे. मध्ये आपल्याला स्टफिंग भरण्यासाठी जागा बनवायची आहे. आपण सगळे gulabjamun कट करून घेऊया मधून. स्टफिंगसाठी मावा, पेढा किंवा बर्फी घ्यायची आहे. आता एक कट केलेला gulabjamun घेऊन त्यामध्ये आपण पेढे, बर्फी किंवा मावा स्टफ करणार आहोत व्यवस्थित आणि त्यावर ड्रायफ्रूट्सचे काप लावून त्याला डेकोरेट करायचं. खूप सुंदर दिसतात हे gulabjamun. लहान मुलांच्या पार्टीसाठी किंवा अगदी सणासुदीला बनवण्यासाठी अतिशय उत्कृष्ट मिठाई आहे ही. तर नक्की बनवून बघा. अतिशय सुंदर दिसणारी आणि अप्रतिम चवीची अशी ही मिठाई gulabjamun चमचम किंवा स्टफ gulabjamun. आता आपण दुसरी मिठाई पाहणार आहोत, stuffedrasgulla. ही सुद्धा अतिशय सुंदर दिसणारी आणि चवीला अप्रतिम अशी मिठाई आहे. यासाठी सर्वप्रथम आता दूध फाटलेलं आहे, आपण त्यातून छेना काढून घेऊन एखाद्या चाळणीवर निथळू द्यायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या मलमलच्या कापडामध्ये गुंडाळून घट्ट बांधून टांगून ठेवायचं किंवा त्याच्यावर काहीतरी वजन ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जातं. आता पाणी पूर्ण निथळल्यानंतर आपण हे कापडामधून काढून घ्यायचं आहे पनीर.
आता यातून आपल्याला हवं तेवढं पनीर आपण काढून घ्यायचं. हे पनीर आता अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला. आपण हाताच्या तळव्याने दाब देऊन देऊन पनीर अगदी मऊ मळायचं आहे. पनीर जेवढं सॉफ्ट मळतो आपण तेवढे रसगुल्ले अगदी स्पॉन्जी होतात. आता स्टफिंगसाठी आपण पेढे घेणार आहोत. मी इथे व्हाईट रंगाचे पेढे घेतलेले आहेत, तर त्यामध्ये थोडासा आपण हिरवा रंग घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पेढेही थोडे कुस्करून घेऊया. आता या स्टफिंगचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आणि मळलेलं पनीर आहे त्याचेही आपण आपल्याला हव्या त्या छोट्या मोठ्या आकारात आपण गोळे बनवून घेणार आहोत. आता आपण ह्या पनीरच्या गोळ्यामध्ये स्टफिंगचा जो गोळा बनवला आहे तो स्टफ करणार आहोत आणि अगदी स्मूथ असा rasgulla आपण बनवणार आहोत. रसगुल्ल्याला क्रॅक असता कामा नये, नाहीतर मग rasgulla फुटतो, म्हणून अगदी स्मूथच वळावा. आता सर्व रसगुल्ले बनवून झाल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये एक कप साखर आणि चार पाच कप पाणी घालणार आहोत. तुम्ही जशी साखर वाढवाल तसं त्या प्रमाणात पाणीही वाढवायचं. साखर चांगली विरघळून द्यावी आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण रसगुल्ले सोडणार आहोत. हे रसगुल्ले आपण दहा मिनटं झाकण ठेवून शिजवणार आहोत.
साधारण पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढून रसगुल्ले फ्लिप करून घेणार आहोत एकदा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण गॅस बंद करायचा. आपले रसगुल्ले चांगले स्पॉन्जी झालेले आहेत आणि आकारानेही दुप्पट झालेले आहेत. आणि आपण एक rasgulla तोडून पाहूया. स्टफिंगमुळे हे रसगुल्ले दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि खायलाही अप्रतिम लागतात. तर नक्की या दोन्ही रेसिपीज बनवून बघा. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पण दिसायला अतिशय सुंदर आणि टेस्टलाही खूप अप्रतिम लागणाऱ्या अशा या दोन्ही मिठाया नक्की बनवून बघा.